सध्या सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे. मात्र आम्ही तुम्हाला आता या पावसामध्येच एका रोडची अवस्था दाखवणार आहोत, ज्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हा आहे कराड - पुसेसावळी रोड आणि या कराड - पुसेसावळी रोडवरती भयानक पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत. यामध्ये दुचाकी वाहनधारक आणि चारचाकी वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागत आहे. काही दिवसांपूर्वीच हा रस्ता बनवल्याचं सांगितलं जातं, मात्र आता या रस्त्याची पूर्णपणे अवस्था बिकट झालेली आहे. पावसाळ्यामध्ये जे पाणी साठतं आहे, त्या पाण्यामुळं वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि त्यामुळे अपघात होताना दिसत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग हा या रस्त्याकडे का दुर्लक्ष करतोय, हा प्रश्न सातत्याने या भागातून ये जा करणारे वाहन चालक उपस्थित करत आहेत. आणि हा रस्ता बनवणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने नेमका हा रस्ता बनवताना कोणतं मटेरियल वापरलेलं होतं, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. जर्नलिस्ट अमोल टकलेसह अभय कुमार देशमुख, TheBestThink team, Karad.